करत असतात आणि एक अभिवादन करून एक तिथून एक त्यांना एक प्रेरणा मिळते.
विश्व
त्या निमित्तानं आज इथं सगळे लाखो अनुयायी आज इथं हजर आहेत.
विश्वजित बाईट.
मी त्या सर्वांचं एक या राज्याचा मंत्री म्हणून या सर्वांचं मी आभार मानतो आणि आजच्या या शौर्य दिनाच्या आपल्या सर्वांना त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. नवीन वर्षाच्या मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.
प्रशासनाकडून व्यवस्था करण्यात आली, त्याचा आढावा घेतला आपण.
प्रशासनाकडून एक चांगल्या प्रकारची व्यवस्था आपण केलेली आपण पाहतो. आज इथं सर्वांनाच म्हणजे ट्रॅफिक पासून ते पार इथं मेन स्तंभापर्यंत जिथं आपण जिथं आपण जिथं नतमस्तक होतो तिथल्यापर्यंत एक चांगल्या प्रकारची प्रशासनाने एक चांगली व्यवस्था केलेली आहे. त्यामुळं आपण तर आज सगळं आज समोर इथं पाहताय.
prakashambedkar सकाळी अभिवादनाला आले होते, त्यांनी शासनाकडून व्यवस्थित सुविधा पुरवल्या गेल्यात असं सांगितले, पण अजूनही सुविधा अपुऱ्या आहेत, अधुऱ्या आहेत असं म्हटलंय. सरकारसोबत ते यावर्षी चर्चा करणार आहेत. काय नेमक्या सोयी सुविधा अपुऱ्या आहेत, तुम्ही याचा आढावा घेणार आहात?
ते या बाबतीमध्ये आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे, शेवटी आपल्याला ह्यातूनच गोष्टी काय कळतात, कुठं अजून काय दुरुस्ती केली पाहिजे, कुठं अजून आपण कमी पडतोय, त्यातनं भविष्यामध्ये जे काय जेवढं काय इथं सेवा सुविधासाठी जे काय करता येईल तेवढं इथं करते मदत करण्याचा प्रयत्न आपण निश्चित प्रकारे भविष्यामध्ये सेवा सुविधा देण्याचा प्रयत्न हे भविष्यामध्ये केला जाईल आणि काय काय जिथं काय काय करणं गरजेचं आहे ते भविष्यामध्ये केलं जाईल.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
अरे मी हे सांगतो, तुम्ही ऐकत नाही राव.
इथून पुढे खालीच घेऊ ना.
मी बाहेर होतो, पुढच्या आठवड्यात जाणार आहे मी.
नाराज आहेत म्हणून बरेच दिवस not reachable होतात.
नाराज वगैरे आज आज आजचा शौर्य दिन, आज कार्यक्रम काय का ना, आजचा कार्यक्रम खूप चांगला आहे. नवीन वर्ष आहे, नवीन वर्षामध्ये ऐका ना, नवीन वर्षामध्ये अजिबात नाराज वगैरे नाही.
नाराज होतात म्हणून
मी बाहेर मी ऐका ना, मी बाहेर गेलो होतो, बाहेर परदेशामध्ये गेलो, दहा वर्ष गेलो नव्हतो. आता कुठं गेलो तरी लगेच कुठंतरी नाराज वगैरे. हे खरं तुमच्या माध्यमातून माझी तुम्हाला विनंती, तुम्हाला पण सगळ्यांना शुभेच्छा आहेत. कुठं काही कुठं ब्रेकिंग कुठली न्यूज करायची त्यात थोडं जरा सगळ्यांनी थोडं हे करावं की जरा मला पण शेवटी भावना आहे, दहा वर्ष मी पण आमदार होतो, मी कुठं राज्यामध्ये परदेशामध्ये कुठं गेलो नव्हतो. मला पण वाटतं परदेशात जावं, कुठंतरी कधीतरी यावं. आमचे पण बाहेर मित्रमंडळी आहेत, कॉलेजची मित्रमंडळी बाहेर आहेत, त्यांचा खूप दिवसाचा आग्रह होता, त्यामुळे गेलो होतो. त्यामुळे मी कुठं नाराज वगैरे ह्या गोष्टीमध्ये कुठेही त्यात कुठं तथ्य नाही. आज devendrafadnavis साहेब असतील, eknathshinde साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, हे तिघं प्रमुख खूप चांगलं या राज्यामध्ये या राज्याला काम पूर्वी त्यांनी केलेलंच आहे आणि या राज्याला पुढे नेण्याचं काम हे तिघं तिन्ही नेते खूप चांगल्या प्रकारे करतील. आणि तुम्हा सर्वांना निश्चित प्रकारे आज तुम्हाला सगळ्या मीडियाला मी पहिल्यांदा शुभेच्छा देतो.
नाही नाही, पंचवीस पंचवीस मध्ये बाबा, पंचवीस मध्ये
धन्यवाद.
धनंजय मुंडेंना सोबत टार्गेट केलं जातंय का बीड प्रकरणात?
या सगळ्या प्रकरणामध्ये बीड प्रकरणामध्ये
या बाबतीमध्ये मी अधिक न बोलणं, मला वाटतं की आपल्या सगळ्यांना माहित आहे की शेवटी आता तपास सुरू आहे. काल त्याच्या त्या ते शरण गेलेले वाल्मिकजी कराड, त्या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांना माहित आहे, जो दोषी असेल त्याच्यावरती कारवाई शंभर टक्के केली जाईल, जो असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल.
म्हणजे वारंवार धनंजय मुंडेंचं नाव समोर येत, म्हणजे कुठेतरी आहे काही संबंध आहे.
नाही नाही, धनंजय मुंडेचा मी तुम्हाला प्रामाणिक मुंडे साहेबांचा यामध्ये कुणी काय म्हणू दे, त्यात त्यांचा कुठल्याही प्रकारचा संबंध नसावा हे निश्चित प्रकारे असते आपल्याला वाटतं.
व्हिडिओ व्हायरल होता, त्यांचा संबंध आहे, पान हलत नाही काढे, आपण नाही म्हणता.
नाही नाही नाही, पंकजा का पंकजाताई असू द्या किंवा पंकजाताई आमच्या नेते आहेत, धनंजय मुंडे साहेब पण आमचे नेते आहेत. आणि शेवटी तुम्हाला मी आज सांगतो की धनंजय मुंडे साहेबांचा तुम्ही अहो का शेवटी ठीक आहे, मित्र कार्यकर्ता प्रत्येकाचा असतो, एखाद्या मित्राने कार्यकर्त्याने किंवा एखाद्या नेत्यांनी केलं म्हणजे त्या वरच्या नेत्याचा कुठं काय त्यात दोष असतो असं नाहीये, त्यातनं तपासामध्ये सगळं समोर येईल. पण मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, धनंजय मुंडे साहेबांचा या बाबतीमध्ये त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा संबंध नसावा हे मला पहिल्यांदा हे.
दोन हजार पंचवीस मध्ये मामा काय पाहायला मिळेल मंत्री म्हणून?
दोन हजार दोन हजार ऐका ना, दोन हजार पंचवीस मध्ये हे राज्य तुम्हाला खूप पुढे गेलेलं दिसेल, खूप चांगल्या म्हणजे इथं जनता आनंदी राहील, शेतकरी आनंदी राहील, सगळे कामगार म्हणजे सगळे तुम्हाला आनंदी दिसतील, एवढं मी तुम्हाला सांगतो. पदभाराचा मुहूर्त मी मुहूर्त पाळणार ऐका ना, मी ऐका ना, मी मुहूर्त मुहूर्त पाळणारा माणूस नाहीये. तुम्हाला मी तुम्हाला मी एवढं सांगतो की पुढच्या आठवड्यामध्ये मी मुंबईला जाईल आणि त्यावेळेस हे करेल. मी आता ह्या आठवड्यामध्ये आता कालच बाहेरून आलोय. शेवटी माझा तालुका ज्या जनतेने मला हे केले त्या जनतेने सत्कार तर पाठीमागच्या आठवड्यात केलेलंच आहे, पण त्या जनतेमध्ये जाऊन जे काय सुख दुःख, माझा स्वभाव पहिल्यापासून जनतेमध्ये जाणं. एक आता इंदापूर तालुक्यात तीन चार दिवस मी इंदापूर तालुक्यामध्ये अजिबात पैसे पैसे थांबणार नाहीत. लाड आप खरं हे आपल्याच माध्यमातून सारखं पैसे थांबतील असं होतं. लाडक्या बहिणीचे पैसे थांबणार नाहीत. लाडक्या बहिणीला अजून भविष्यामध्ये नंतर अजून पैसे वाढवून देण्याचा प्रयत्न केला जाईल.
पुण्याच्या पालकमंत्री पदावरून काय
अजिबात काही नाही, सगळं तुमच्या मनासारखं व्यवस्थित होईल.
मामा पण
अजिबात रस्सीखेच नाही. राज्याचे मुख्यमंत्री बाबतीत योग्य तो निर्णय घेतील.
मी
आता या बाबतीमध्ये तुम्ही त्या हा निर्णय मुख्यमंत्र्यांचा वरिष्ठांचा आहे.
पालकमंत्री
का का आवडणार नाही आम्हाला? शेवटी आमचा नेता आमचा नेता.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.